संतोष देशमुख यांचे मारेकरी अद्यापही मोकाट या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच ज्यांनी गेल्या 15 वर्षामध्ये गावाला जवळपास 1.5 कोटी रुपयांचं बक्षीस आदर्श गाव रूपानं मिळवून दिलेलं आहे. गाव तसं मोठं आहे आणि या गावाच्या भरवशावरच आजूबाजूची गावं अवलंबून आहेत, कारण की छोटी छोटी गावं, हे मार्केटचं गाव आहे आणि अशा गावाला नावारूपाला आणणारा हा तरुण हा सर्वांना सोबत घेऊन जाणारा. ज्या दिवशी त्यांचं अपहरण होऊन <clears throat> दुर्दैवी हत्या झाली त्याच्या दुसऱ्या दिवशी काही मीडियाच्या बांधवांनी गावातील युवकांच्या प्रतिक्रिया घेतल्या तर त्या अत्यंत वेदनादायी होत्या. तेथील एका मुस्लिम युवकानं अक्षरशः डोळ्याच्या धारा पुसत त्या ठिकाणी ओक्साबोक्शी रडत मुलाखत दिलेली आहे. तर त्याचबरोबर तिथल्या सोनोने नावाच्या व्यक्तीने, दलित व्यक्तीने ओक्साबोक्शी रडत सरपंचाप्रती आपली कृतज्ञता व्यक्त केलेली आहे. म्हणजे <clears throat> हे विनाकारण होत नाही, यासाठी झिजावं लागतं, यासाठी झोकून द्यावं लागतं, यासाठी त्याग लागतो, यासाठी समर्पण लागतं. तर अशा प्रकारच्या या सरपंचाचं <clears throat> गावात एक किरकोळ घटना घडते. अवादा जी <clears throat> company आहे विंडमिलची, पवन ऊर्जा प्रकल्प, तर हा मस्साजोगला त्याचं कार्यालय आहे आणि या कार्यालयामध्ये <clears throat> Sudarshan Ghule नावाचा एक आरोपी येतो आणि त्या ठिकाणी वॉचमन त्याला अडवतो. तर तो सांगतो की तुझ्या साहेबाला सांग मी आलो. तो म्हणतो मी फोन लावतो, विचारतो आणि त्यांचा निरोप आला की तुम्हाला आत सोडतो. तर तो त्याला तिथं मारहाण होते, त्याला शिवीगाळ होते आणि तो व्हिडिओसुद्धा एक viral झालेला आहे. तर अशा वेळेस या दलित युवकांच्या मदतीसाठी गावचे सरपंच त्या ठिकाणी धावून जातात आणि ते प्रकरण मिटवतात. मात्र प्रकरण एवढ्यावर थांबत नाही, तर ते प्रकरण पोलीस स्टेशनपर्यंत जातं. साधारणतः हा शुक्रवारचा प्रसंग आहे आणि पोलीस स्टेशनमध्ये जातं, पोलीस किरकोळ गुन्हे दाखल करतात, आरोपींना त्या ठिकाणी लगेच जामीन मिळतो आणि <clears throat> हा मिळालेला म्हणजे या प्रसंगावरून या डोक्यात खूळ ठेवून या ठिकाणी सरपंचाचं 9 तारखेला अपहरण होतं, सोमवारी अपहरण होतं, शुक्रवार ते सोमवार एवढाच पिरियड आहे. जर पोलिसांनी वेळीच जर हे रोखलं असतं तर पुढील अनर्थ टळला असता. ते दलित <clears throat> ज्यांनी जे वॉचमन होते सोनवणे काका, तर ते त्या ठिकाणी फिर्याद द्यायला गेले, परंतु पोलिसांनी ती फिर्याद शुक्रवारी घेतलेली नाही. त्याचबरोबर मग हा प्रसंग घडतो, अत्यंत निर्घृण हत्या होते. हत्या अशी होते की त्याचं वर्णन जर केलं तर दोन्ही डोळ्यांना धारा लागतील पाण्याच्या, अशा प्रकारचे एक पाशवी अत्याचार त्या व्यक्तीच्या अंगावर, त्या शरीरावर केलेले आहेत. अत्यंत खेदजनक हा प्रसंग या ठिकाणी आहे. आणि पुन्हा काही 2 दिवसानंतर म्हणजे या प्रकरणातले धागेदोरे अजून तसेच आहेत. 6 आरोपी आहेत, त्यातले 3 आरोपी त्या ठिकाणी पकडलेले आहेत. 3 आरोपी आजही मोकाट आहेत. आज 14 तारीख आहे, 9 तारखेला प्रसंग घडलेला आहे. एवढ्या दिवसानंतर एवढा जनक्षोभ उसळून सुद्धा पोलीस यंत्रणा म्हणावी तशी कार्यक्षम दिसत नाही, कारण आरोपीच्या मुसक्या आवळणं फार आवश्यक आहे. आणि <clears throat> हे आरोपी ह्यांना कुठला राजाश्रय आहे की काय अशी शंका घ्यायला जागा आहे. कारण त्यानंतर काही <clears throat> 2 दिवसांनी अवादा एनर्जी प्रोजेक्टचे अधिकारी सुनील शिंदे हे केज पोलीस स्टेशनला एक तक्रार दाखल करतात नोव्हेंबरमध्ये घडलेल्या प्रकरणावरून. खंडणीची प्रकरणे आहे आणि त्यामध्ये 3 नावं घेतात, ज्यामध्ये यातला जो मुख्य आरोपी आहे सुदर्शन घुले, त्याचंही त्यामध्ये नाव आहे. दुसरं नाव आहे परळीचे वाल्मिक कराड म्हणून एक नाव आहे आणि तिसरं नाव आहे केजचे राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष विष्णू चाटे असं तिसरं नाव आहे. तर या नावाचा कारण हे राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष आहेत म्हणजे राजकीय प्रस्थ आहे. दुसरे वाल्मिक कराड म्हणून आहेत, तेही राजकीय प्रस्थ आहेत. त्याचं एक छोटंसं उदाहरण सांगतो. ज्यावेळेस संघर्षकन्या लोकनेत्या पंकजाताई मुंडे यांनी भगवानगडावर दसरा मेळावा घेतला, तर त्या मेळाव्यामध्ये त्यांनी उपस्थित व्यासपीठावर उपस्थित मान्यवरांची नावं घेतलं. त्यातलं एक पहिलं म्हणजे त्यात एक नाव होतं आणि ते होतं की कुठे रे तो, आणि मग तो व्यक्ती खाली दडतो असा, आणि त्या सांगतात ज्यांच्याशिवाय धनुभाऊचं, धनुभाऊ म्हणजे कोण, <clears throat> बीडचे पालकमंत्री, राज्याचे कृषीमंत्री धनंजय मुंडे यांना ते धनुभाऊ म्हणतात. ज्यांच्याशिवाय धनुभाऊचं पानच हलत नाही असे वाल्मिक कराड, असा उल्लेख त्यांनी त्या ठिकाणी आपल्या भाषणात केलेला आहे आणि ताईनं प्रेमानं हे नाव उच्चारलेलं आहे. परंतु या वाक्यातून बोध घ्या की यामागे काय दडलंय.
असो, पोलीस पोलिसांचं काम करतील, कायदा कायद्याचं काम करेल, परंतु आरोपी कुणी असो <clears throat> त्याला पाठीशी घातल्या जाऊ नये अशा प्रकारची कळकळीची विनंती आहे. कारण बीडमध्ये अशा अनेक घटना घडलेल्या आहेत. आमच्या परळी वैजनाथचे मरळवाडीचे सरपंच आंधळे बापू यांचीसुद्धा या ठिकाणी गोळीबार करून हत्या झालेली आहे. ती वंजारी समाजाची होती. इथं जातीचा प्रश्न नाही, इथं गुन्हेगारीचा प्रश्न आहे. आणि सरपंचाची हत्या तर कशी झाली हे वेगळं सांगण्याची गरज नाही. याशिवाय अल्पसंख्याक समाजाचे व्यापारी डुबे, अमोल डुबे यांचंही अपहरण झालेलं आहे आणि त्यांच्या अपहरणाचंही पुढे अजून काहीच नाही. कोणी केलं, काय केलं, अजून त्याचा थांगपत्ताच नाही. म्हणजे त्याही घटनेला बरेच दिवस उलटून गेलेले आहेत. मग अशा घटना जर घडत असतील तर हे रोखणं हे पोलीस व्यवस्थेसमोरचं सर्वात मोठं आव्हान आहे.